नाशिक जिल्ह्यातलं देवगाव. डोंगरांच्या कुशीत वसलेलं, द्राक्षांच्या बागांनी आणि ओढ्यांच्या खळखळाटाने सजलेलं शांत गाव. सकाळी पक्ष्यांचा गोड किलबिलाट, दुपारी शेतातला उन्हाचा तडाखा आणि संध्याकाळी चुलीचा धुरकट वास, असं साधं शांत आयुष्य सगळ्यांचं चाललेलं. पण एका दिवाळीनंतर देवगावाचं ते शांत जीवन कायमच बदलून गेलं. गावात गजानन देशमुख आणि त्यांची पत्नी यमुनाबाई राहत होते. वृद्ध पण प्रेमळ जोडपं. मुलं शहरात स्थायिक. घर जुनं पण नीटनेटकं अंगण, ओसरीवर तुळशीचं वृंदावन आणि रात्री रेडिओचा मंद आवाज. सगळं सुरळीत चाललं होतं, जोवर एक सकाळ आली नाही. त्या सकाळी बातमी आली, यमुनाबाई बेपत्ता. रात्रीपासून त्या घरात नव्हत्या. शेजारी पार्वती धावत आली, डोळ्यात अश्रू. गजानन बाबा ओसरीवर बसलेले, चेहरा घाबरलेला. काल रात्री झोपलो, सकाळी उठलो तर त्या नाहीत, त्यांनी पोलिसांना सांगितलं. गावभर शोध सुरू झाला. ओढ्याजवळ त्यांच्या चप्पला सापडल्या, पण त्या स्वतः नाहीत. अफवा पसरल्या, कोणीतरी त्यांचं अपहरण केलं का, की त्या स्वतःच निघून गेल्या? उपनिरीक्षक विजय सावंत गावात आले. बोलण्यात शांत, पण डोळ्यांत तपासाची तीव्रता. त्यांनी चौकशी सुरू केली. गावकऱ्यांनी सांगितलं, गणपत सोनार गेल्या महिन्यात काही वेळा त्यांच्या घरी गेला होता. सोन्याचा व्यवहार चालू होता म्हणे. सावंतांनी गणपतला चौकशीसाठी बोलावलं. तो म्हणाला, हो, गेलो होतो, पण व्यवहार झाला नाही. तरीही सावंतांच्या मनात संशय रुजला. त्या रात्री ते पुन्हा देशमुखांच्या घरात गेले. अंगणात कुत्रं भुंकत होतं. ओसरीवर मातीचा दिवा लुकलुकत होता. घर तपासत असताना एका कोपऱ्यात मातीखाली काहीतरी चमकलं. सोन्याची बांगडी. गजानन बाबांना दाखवलं तेव्हा ते थरथरले. ही यमुनाचीच आहे. सावंत विचारतात, काल रात्री काही आवाज ऐकला का? बाबा म्हणाले, हो, दारावर ठोका ऐकला, पण वाटलं वारा असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी ओढ्याजवळ दोन जोर पाऊलखुणा दिसल्या. एक स्त्रीची, एक पुरुषाची. जवळच चप्पलची फाटलेली पट्टी, ती यमुनाबाईंच्या चप्पलशी जुळली. सावंत म्हणाले, त्या रात्री त्या इथे आल्या होत्या आणि कोणीतरी त्यांच्यासोबत होतं. गावात चर्चा सुरू झाली, गणपत की तुळशीराम पाटील? तुळशीराम गावातला श्रीमंत माणूस, द्राक्षबागा, ट्रॅक्टर आणि मोठं नाव. सावंत त्याच्या घरी गेले. तो बिडी ओढत होता, पण चेहऱ्यावर घबराट होती. त्याच्याकडून तपासात एक जुनी ट्रंक मिळाली. आत ओला अंगरखा, त्यावर ओढ्याचा चिखल.
सावंत म्हणाले, हा काल रात्रीचाच आहे. पुढच्या दिवशी कागदपत्र पाहताना सावंतांना एक चिठ्ठी सापडली. त्यात तिघांचं नाव होतं, यमुनाबाई, गणपत आणि तुळशीराम. त्यात सोन्याच्या व्यवहाराचा उल्लेख होता. त्या दिवशी देशमुखांच्या घरात अंगणाखाली सैल फरशी दिसली. ती काढल्यावर खाली एक जुनी खोली, आत जुनं पत्र आणि एक फोटो, तरुण यमुनाबाई आणि तुळशीराम. मागे लिहिलं होतं, 1985, नाशिक. सावंत चकित झाले. म्हणजे यांचे जुने संबंध होते. इतक्यात बातमी आली, ओढ्याकाठावर एका पुरुषाचा मृतदेह सापडला. सावंत धावले. टॉर्चच्या उजेडात चेहरा स्पष्ट झाला. तो तुळशीराम पाटील होता. गावात खळबळ उडाली. यमुनाबाई तरी कुठे गेल्या? सावंतांनी गणपतला पुन्हा विचारलं. तो घाबरला, पण शेवटी कबूल झाला. तुळशीराम यमुनाबाईंना ब्लॅकमेल करत होता. त्यांचं जुनं रहस्य उघड करण्याची धमकी दिली होती. त्या रात्री त्या त्याला भेटायला गेल्या होत्या. सावंत गजानन बाबांकडे गेले. बाबा म्हणाले, साहेब, त्या जिवंत आहेत. त्या गाव सोडून गेल्या. त्या घाबरल्या होत्या. तुळशीरामला भेटायला गेल्या आणि भांडणात तो पाण्यात पडला. त्या पळाल्या. सावंतांनी दिलेल्या पत्त्यावर ते नाशिकजवळच्या एका छोट्या घरात पोहोचले. यमुनाबाई शांत बसल्या होत्या. त्यांनी कबूल केलं, हो साहेब, तुळशीराम मला धमकावत होता. आमचं एकेकाळचं प्रेम, पण नंतर मी लग्न केलं. त्याला हे सहन झालं नाही. त्या रात्री तो आक्रमक झाला. मी त्याला ढकललं आणि तो ओढ्यात पडला. तपासानंतर निष्कर्ष लागला, हा अपघात होता, खून नव्हे. यमुनाबाईंची चौकशी झाली, पण गावकऱ्यांनी त्यांना साथ दिली. गजानन बाबांनी त्या परत आणल्या आणि देवगाव पुन्हा आपल्या शांत लयीत आलं. तुळशीच्या रोपाजवळ मातीचा दिवा पुन्हा लुकलुकू लागला. ओढा पुन्हा खळखळू लागला. पण गावकऱ्यांच्या मनात एक प्रश्न मात्र कायम राहिला. जर त्या रात्री सत्य उघड केलं असतं तर कदाचित मृत्यू टळला असता का? काही रहस्य कायमची मातीखाली दडलेली राहिली.